अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती विजयनगर देवळाली कॅम्प येथील रस्त्यांसाठी आक्रमक. विजयनगर परिसरातील रस्त्यांची अवस्था अतिशय भयावह परिस्थितीत पोहोचली आहे. रस्त्यावरील खड्डे म्हणजे अपघाताचेच कारण सध्या करत आहेत. यामुळे तीन दिवसांपूर्वी एका तरुणाचा मृत्यू देखील सदर परिसराजवळ झालाय. अनेक नागरिक यामुळे दुफा दुखापतग्रस्त झाले आहेत. ही गंभीर समस्या घेऊन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सारिकाताई नागरे, नाशिक शहर उपाध्यक्ष अरुणा मातंग, वंचित आघाडी नेत्या कल्पना शिंदे, नाशिक शहर अध्यक्ष संजय बलकवडे, तालुका अध्यक्ष बिस्मिल्ला खान, नाशिक रोड उपाध्यक्ष दिलीप गायकवाड, तालुका कार्यकारी अध्यक्ष श्याम डावरे, सदस्य पंडित मोरे, राकेश तेलुरे, सतीश चंद्र मोरे, प्रवीण तेलोरे, बाळासाहेब साळवे, पंडित मोरे यांनी सदर मुद्द्याप्रकरणी देवळाली छावणी परिषदेचे सीईओ अभिषेक त्रिपाठी यांची भेट घेतली. भेट घेऊन लवकरात लवकर रस्ते नागरिकांसाठी सुरळीत करून द्यावेत, अन्यथा अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने देवळाली कंटोन्मेंट कार्यालय येथे बांगड्या भरो आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रदेश सरचिटणीस सारिकाताई नागरे यांनी दिला. तसेच या प्रकरणाला हलक्यात घेऊ नये, अन्यथा आम्ही देखील रस्त्यांमध्ये खड्ड्यांमध्ये उभे राहून जन आंदोलन करू, असे संजय बलकवडे यांनी सांगितले. वंचित आघाडीच्या नेत्या कल्पना शिंदे यांनी गोरगरीब जनतेला या खराब रस्त्यांचा वीट आलेला आहे, निराधार जनता अतिशय त्रस्त झालेली आहे, असे सांगितले. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा आक्रमक पवित्रा पाहून मुख्य अधिकारी अभिषेक त्रिपाठी यांनी लगेचच रस्त्यांवर आम्ही काम चालू करू असे आश्वासन दिले.
आजच आम्ही देवळाली कॅम्पचे कॅन्टोन्मेंटचे सी ओ यांना निवेदन दिलेलं आहे. त्या विजयनगर सम्राट बिअर बारच्या समोरील जे रस्ते, जे खड्डे झालेले, त्या खड्ड्यांबद्दल आम्ही आज निवेदन दिलेले आहे. सदर्व खड्डे हे दहा तारखेपर्यंत यांनी जर बुजवले नाहीच, आम्ही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने महिला हा बांगड्यांचा त्यांना आहेर करणारच आहे. परंतु याच्यानंतर जर खड्ड्यांचे कामं नाही झाले तर त्या खड्ड्यांमध्ये आम्ही स्वतः उभे राहून जन आंदोलन उभं करू आणि नागरिकांसाठी झालेल्या ज्या समस्या आहेत त्यांचं ताबडतोब निराकरण करण्यात यावं, एवढंच आम्ही आश्वासन.
सदर समस्या लवकरात लवकर निर्वारण करून व आम्हाला प्रतिसाद द्यावा ही विनंती. सर्वसामान्य जनतेला रस्त्यावर उतरायला लावू नये व आंदोलनाची वेळ आणू नये.
नगर परिसरामध्ये जे रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे आणि तिथे अ, वैयक्तिक वादांमुळे एक रस्ता म- मुद्दामच खराब केला असंच म्हणता येईल. त्या रस्त्यावरून नागरिकांचे फार हाल होत आहे, रोज ॲक्सिडंट होत आहेत आणि अ, त्या ॲक्सिडंटमध्ये जर एखाद्याचा अ, जीवित हा हानी झाली तर त्याला जबाबदार कोण, अ, प्रशासन की जागा मालक, याचा प्रश्न पडला आहे. सदर जागेवर अ, वारंवार ॲक्सिडेंट होत असून अ, तिथे नागरिकांचे हाल होत आहे आणि अ, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीकडून अ, आम्ही जर काही अ, दो चुकीचं घटना घडल्यास आम्ही अ, दोषीस योग्य ती कार्यवाही करून आम्ही अ, मोठं आंदोलन उभं करू.
भगूर विजयनगर देवळाली कॅम्प हद्दीतील विजयनगर परिसरातून खाली जो शेतकरी बांधव आहेत, शेतकरी कुटुंबातले अनेक लोकांचे आज प- पडलेले आहेत, त्या लोकांनी या ठिकाणी येऊन आम्हाला प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे भ्रष्टाचार निर्मूलन समिती यांच्या वतीने आज कॅन्टोन्मेंट शिवसाहेबांना आम्ही आताच निवेदन देऊन ह्या गोष्टीचा निषेध केलेला आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.